गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या गोठणगाव येथील इटियाडोह धरण हे सोळा ऑगस्टला शंभर टक्के भरलं असून सलग तिसऱ्या वर्षी धरण ओव्हरफ्लो झालंय. धरणाच्या सांडव्यावरून एक फुटाने इतका वि-, पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या अनुषंगानं गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर व अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांनी इटियाडोह धरणाला भेट देऊन जलपूजा केली. या परिसरात लागवडीखालील क्षेत्रापैकी सुमारे एक लाख नव्वद हजार हेक्टर क्षेत्रावर धान पिकाची लागवड करण्यात येते. तर हे धरण शंभर टक्के भरल्यास उन्हाळी रब्बी हंगामात गोंदिया भंडारा जिल्ह्यासह गडचिरोली जिल्ह्यातील शेतजमिनीला धरणाचं पाणी दिलं जातं. यंदा आलेल्या पावसानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. तर दुसरीकडे जलस्रोत निर्माण झा-, करणारे प्रकल्प भरल्यानं यंदाच्या हंगामात धान पिकाचं उत्पादन चांगलं येणार अशी आशा वर्तवण्यात येते. जिल्ह्यातील माध्यम प्रकल्प, मोठे धरण, मोठे धरण, जलयुक्त शिवार योजनेतील तलाव, बोडी, मामा तलाव आदींमध्ये जवळपास शंभर टक्के जलसाठा झाला. याचा प्रत्यक्ष लाभ धान पिकाला होतो. गोठणगाव येथील इटियाडोह धरण हे शंभर टक्के भरताच बावीस ऑगस्टला गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर आणि आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांसह इटियाडोह धरणाचं शासकीय जलपूजन केलं. त्याचबरोबर गाढवी नदीच्या काठावरील गावांना आणि नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या सर्व संबंधित आणि नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या सर्व संबंधितांनी काळजी घ्यावी असा सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनानं दिलाय. यावेळी जलपूजन कार्यक्रमाला अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, जिल्हा परिषद सदस्य यशवंत गणवीर, राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष लोकपाल गहाणे, पाणी वापर संस्थेचे अध्यक्ष शिवनारायण पालिवाल, इटियाडोह पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता सोनाली सोनुले, उपविभागीय अधिकारी समीर बनसोड, शाखा अभियंता केतन गिऱ्हेपुंजे, हितेश लांजे यांसह महसूल व पाटबंधारे विभागाचे अधिकारी, कर्मचारी त्याचबरोबर अन्य नागरिक उपस्थित होते.
जवळपास कंटिन्यू तिसरा वर्ष आहे हा. तिसऱ्या वर्षीसुद्धा धरण ओव्हरफ्लो झालं आणि धरण ओव्हरफ्लो झाल्याच्या निमित्ताने आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते इथे जलपूजन करण्यात आलेलं आहे. ज इटियाडोह डॅम हा जल ओव्हरफ्लो झाला असल्यामुळे जे आजूबाजूचे गावं आहेत तर त्या गावांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. वर्षभरही आता यातनं पिके घेता येणार आहे. त्याच्यामुळे हे जे ग्राम आहे तर आजूबाजूचे गाव हे आर्थिक समृद्धीच्या दिशेने मोठ्या मोठ्या दृष्टीने पावले टाकतील. त्याचप्रमाणे इथे धरण भरल्यामुळे पर्यटनसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर दरवर्षी असंच धरण भरत राहील अशी मी सदिच्छा या निमित्त व्यक्त करतो.
मी केतन गिरेपुंजे, शाखा अभियंता, इटियाडोह प्रकल्प, गोठणगाव. इटियाडोह प्रकल्प दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोज आठ वाजता ओव्हरफ्लो झालेला होता. आज रोजी धरणावर जे सांडव्याची उंची आहे ती तीस सेंटीमीटर म्हणजे एक फूट उंची आहे. मागील सलग तीन वर्षापासून धरण ओव्हरफ्लो होत आहे. या धरणामुळे तीन जिल्ह्यांना पाणी होते. त्यामध्ये गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्याला पाणी मिळतो. त्यामध्ये चार तालुके आहेत. आपला गोंदिया जिल्ह्यातले अर्जुनी मोरगाव, लाखांदूर तालुका, आर वडसा तालुका आणि आरमोरी तालुक्याला पाणी मिळत असते. तर आता हे धरण ज्यामुळे पूर्ण झालं आहे, आता जलसिंचन पूर्ण झाल्यामुळे पुढच्या रब्बी आणि उन्हाळीमध्ये अकरा हजार दोनशे हेक्टरच्या आसपास क्षेत्राला सिंचनाची सोय होईल. त्यामुळे एकशे एक गावांना सिंचन होईल आणि तेथील सगळ्या शेतकऱ्यांना सिंचनाचा सोय होईल. त्यामुळे हे धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एकदम म्हणजे आनंदाची गोष्ट सुरू आहे.
आनंद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.